स्टार्ट.
जय महाराष्ट्र. वरणगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. मी शिवसेना जिल्हा प्रमुख समाधान महाजन माझ्या पक्षातर्फे सन्माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, सन्माननीय या राज्याचे पाणीपुरवठा तथा स्वच्छता मंत्री नामदार गुलाबरावजी पाटील साहेब, आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एक नगराध्यक्ष व वीस नगरसेवक यांच्यासाठी आम्ही वरणगाव नगर परिषदेची निवडणूक लढत आहोत. वरणगाव शहर तसं पाहिलं तर एक सर्वसमावेशक शहर आहे. शहरामध्ये माझा तीस वर्षापासूनचा रहिवास आहे, कर्मभूमी आहे. दहा वर्षापासून मी सक्रिय राजकारणात आहे. राजकारणात आल्यापासून अनेक समाजोपयोगी कामं केली. आजपर्यंत कुणाच्याही बाबतीत कुठलीही द्वेष भावना न ठेवता सकारात्मक कामांमध्ये मी आणि माझे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी स्वतःला झोकून दिलं. कार्य करत असताना आम्ही कुठलाही जातीय किंवा सामाजिक भेदभाव ठेवला नाही. सर्व जाती धर्माच्या लोकांची कामं केलीत. बाळासाहेबांच्या शिकवणुकीप्रमाणे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण केलं. खरोखर शिवसेने एवढी समाजसेवा तीनशे पासष्ट दिवस अहोरात्र करणारा या जगात कोणी नाही. शिवसेनेचे माजी मुख्यमंत्री असताना सन्माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांनी जे जे कामं केलेत आणि आजही उपमुख्यमंत्री असताना जे जे कामं करतायत, नामदार गुलाबरावजी पाटील साहेबांच्या माध्यमातून या जिल्ह्याचा विकास होतोय. शेजारीच आपला कार्यसम्राट आमदार चंद्रकांत भाऊ पाटलांनी मुक्ताईनगरचं मॉडेल तयार केलं आहे. त्याच पद्धतीचं मॉडेल तयार करण्यासाठी आमची शिवसेना वरणगाव नगर परिषदेची निवडणूक लढते आहे. सन्माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने आम्ही या शहरामध्ये अनेक विकास कामं केलीत. त्याचा उहापोह पुढे होईलच. परंतु मागील काळामध्ये वरणगाव नगर परिषदेमध्ये गेल्या दहा वर्षापासून जे प्रथम नगर परिषदेची निवडणूक झाल्यापासून, जे प्रथम नगर परिषद अस्तित्वात आले तेव्हापासून अनेक कामं झालीत. करोडो रुपयाचा निधी आला, परंतु मी तर सांगेल तो सर्व भोगावतीच्या पुरामध्ये वाहून गेला. कुठलीच कामं ठिकाणावर नाही आहेत. त्याची काही छोटीशी उदाहरणं देऊ इच्छितो. वरणगावच्या सिद्धेश्वर नगर भागामध्ये घनकचऱ्याचा प्रकल्प आहे, करोडो रुपये खर्च झाले. आजची अवस्था माझ्या मायबाप जनतेने पाहून घ्यावी. घाण पाणी शुद्धीकरणाचा प्रकल्प भोगावती नदीच्या काठी केलेला आहे. परिस्थिती काय, त्यातून मला वाटतं दहा लिटर सुद्धा घाण पाणी स्वच्छ होऊन नदीत सोडलं गेलं नाही. पैसा वाया गेला.
माझ्या प्रभाग दहामध्ये गार्डन आहे, लाखो रुपये खर्च करून गार्डन तयार केलं गेलं, नेस्तनाबूत झालं. अशा एक नावीद अनेक गोष्टी यांनी केल्यात. भोगावती नदीमध्ये सुशोभीकरण केलं, त्या सुशोभीकरणाचं पाहिलं तुम्ही तर त्याच्यामुळे सर्व बट्ट्याबोळ करून ठेवला. सुशोभीकरण म्हणजे फक्त वीट विटा रेतीचं बांधकाम करायचं एवढंच काम केलेलं आहे आणि त्यामुळे आता यावर्षी सुद्धा नदीचं पाणी गावामध्ये शिरलं. अशा अनेक गोष्टी आहेत, यथावकाश पुढे येतील. आम्ही कुठल्याही संविधानिक पदावर नव्हतो. शिवसेनेचा एकच नगरसेवक होते, सौ शशी संजीव कोलते, त्या एकच एकमेव नगरसेविका होत्या. त्यांच्या माध्यमातून अनेक कामं झाली. श्री संजय भाऊ कोलते जे माजी शिवसेनेचे तालुका प्रमुख होते, त्यांनी त्यांचा जुना प्रभाग क्रमांक नऊ आणि सध्याचा प्रभाग क्रमांक सहाचा भाग हा एक मॉडेल वरणगाव शहरात तयार केला. शिवसेनेचा एकमेव नगरसेवक, खऱ्या नगरसेवकाची भूमिका त्यांनी त्यांच्या प्रभागात निभावली. आणि तुम्ही सर माझी सर्व वरणगावकर मायबाप जनतेला असेल विनंती असेल की आपण तुलना करा. आदरणीय कैलासवासी शिवसेनेचे माजी तालुका प्रमुख संजू भाऊ कोलते यांनी जी जी कामं केली आहेत ती ती कामं पाहावीत मायबाप जनतेने आणि इतर प्रभागामध्ये झालेली कामं पाहावीत. त्याचबरोबर आमच्यासोबत काही जुने माजी नगरसेवकही आहेत, त्यांनी देखील उत्कृष्ट कामं केलेली आहेत, त्यांची पण कामं चांगली आहेत. परंतु आता त्यांना त्या गोष्टी न आवडल्यामुळे ते आता आमच्यासोबत आलेले आहेत. बऱ्याचशा गोष्टी आहेत. आम्ही पण माझ्या पण कुठल्याही संवैधानिक पदावर आम्ही शिव शिवसेनेचे पदाधिकारी नसताना, मी फक्त जिल्हाप्रमुख असताना मी करोडो रुपयाची कामं आणलीत या शहरामध्ये. या मायबाप जनतेच्या सेवेसाठी आम्ही अहोरात्र मेहनत घेतोय. त्यामुळे आमचं ते आता पुढचं नगरसेवक, माझे वीस नगरसेवक आणि नगराध्यक्षपद हे आमच्या हक्काचं आहे आणि ते आम्ही मिळवूच. आणि ही मायबाप जनता आम्हाला विश्वास देते की तुम्ही लढा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. त्यानंतर माझ्यातर्फे झालेल्या कामांमध्ये सुद्धा तुम्ही जर जालंधर नगरला गेला तर एकच रस्ता बनवला आहे छोटासा, पण तो रस्ता इतका व्यवस्थित बनवला आहे, इस्टिमेटप्रमाणे बनवला आहे, त्याची देखील आपण खात्री करावी. आपल्या सर्वांना विनंती आहे की आम्ही आपल्या आशीर्वादासाठी उभे आहोत. आपला आशीर्वाद जर मिळाला तर यापुढेही या शहरामध्ये अनेक प्रकारची विकास कामं करण्याचा आणि या शहराला कुठेतरी महाराष्ट्राच्या नकाशावर चमकवण्याचा हा माझ्यासह आणि माझ्या आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारासह आमच्या सर्व नगरसेवक पदाच्या उमेदवारांची इच्छा आहे. आणि आम्हाला खात्री आहे ही वरणगावकर मायबाप जनता आम्हाला भरभरून आशीर्वाद देईल आणि आम आमचे सर्वच्या सर्व उमेदवार निवडून देतील अशी अपेक्षा ठेवतो. यापुढे बरंच काही चालू राहील क्रमशः. कोणाचे उणे दुणे काढणे किंवा कोणाला कुठेतरी टार्गेट करणे हा आमचा प्रकार नाही आहे. आम्ही कामं करणारे लोक आहोत, कामं करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू आणि विधायकच कामं आमच्या हातून घडतील. जे काही आता सत्ता पिपासू लोक आहेत त्यांचं चालू आहे, बऱ्याच गोष्टी चालू आहे. आमच्या बाबतीतही अनेक गोष्टी घडत आहेत शहरामध्ये की आम्हाला पाठिंबा देणार आहे, हे होणार आहे, ते होणार आहे. अहो, आम्ही संघटनेच्या तिकिटावर निवडणूक लढतोय. आमच्या नेत्यांच्या नावाने बऱ्याच खोट्या गोष्टी सांगितल्या जातात या शहरामध्ये की या नेत्यांचा आशीर्वाद आहे, त्या नेत्यांचा आशीर्वाद आहे. आता माझी मायबाप जनतेला विनंती आहे की आता आमच्या पक्षाचे नेते ह्या अशा अपक्ष लोकांना कुठे आशीर्वाद द्यायला जाणार आहेत मला सांगा तुम्ही. तरी असो, याचा अवकाश बऱ्याच गोष्टी समोर येतील. पुनश्च एकदा आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.